नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत.
मराठी नववर्ष चैत्रापासून सुरू होतं आणि चैत्राचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. हा महाराष्ट्रामध्ये दणक्यात साजरा होतो. नववर्षाचा पहिला दिवस. दारोदारी सडे घालून रांगोळ्या घातल्या जातात आणि गुढ्या उभारल्या जातात. गुढीला ज्या ज्या आपण वस्तू वापरतो त्या त्या सगळ्या वस्तू उन्हाळा बाधू नये यासाठीच्या असतात. यामध्ये कडुनिंबाची पानं आहेत किंवा अगदी साखरगाठीचा हार जरी घेतला तरी गाठीचा हार सुद्धा उन्हाळा बाधू नये यासाठीच गुढीला घातला जातो आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून तो आपण ग्रहण करतो. तर हा साखरगाठीचा हार भेसळ नसलेला आपण घरच्या घरी कसा करायचा हे आपण बघणार आहोत. आणि यासाठी मी एक वाटी आपली नेहमीची साखर घेतली आहे आणि यामध्ये आपण एक सिक्रेट घटक घालणार आहोत. हा सिक्रेट घटक जेव्हा आपण साखर वितळू त्यावेळेस घालायचा आहे. चला तर मग साखर गाठीच्यासाठीची तयारी करून घेऊया.
गाठीहार करण्यासाठी साचा नसल्यामुळे अशा प्रकारच्या मी छोट्या वाट्या घेतल्या आहे आणि त्याला मी तूप लावून घेत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील लावू शकता. वाट्यांना तूप लावून झालंय. आता मी एक असा सुती धागा घेतलाय आणि तो वाटीमध्ये तळाशी असा बसवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अशा छोट्या वाट्या नसतील तर आप्पे पात्रामध्ये देखील अशा प्रकारे धागा लावून घेता येतो. अशा प्रकारे आपण हा घरगुती साचा तयार केला आहे. गॅस पेटवून घेतला आहे आणि कढईमध्ये मी साखर टाकून घेत आहे. या साखरेमध्ये थोडेसेच पाणी घालावे. आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या गोल्डन कॉईन साखरगाठी करणार आहोत आणि त्यामुळे यामध्ये थोडंसंच पाणी घातलं आहे. गॅसची आच अगदी मंद ठेवली आहे. माझ्याकडे याप्रमाणे खाण्याची चमकी असल्यामुळे मी यामध्ये ही गोल्डन चमकी थोडी थोडी टाकून घेत आहे. ही गोल्डन डस्ट केकचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये मिळते. गोल्डन डस्ट हे ऐच्छिक आहे. मंद आचेवर साखर वितळायला ठेवली होती, ती आता थोडी थोडीशी वितळू लागली आहे. साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनी साखर वितळू लागते. याप्रमाणे आता हिला छान गोल्डन रंग येऊ लागला आहे. सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर साखर करपेल. साखर पूर्णपणे वितळली आहे. आता यामध्ये मी सिक्रेट घटक घालत आहे. तो सिक्रेट घटक म्हणजेच अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि गॅस बंद करून हे लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला घाई करावी लागणार आहे, नाहीतर साखर घट्ट होईल.
मिक्स करून झालं आहे. आता हे चमच्यात थोडं थोडं घेऊन लगेचच या वाट्यांमध्ये टाकून घ्यावं. येथे आपल्याला थोडी घाई करावी लागणार आहे, नाहीतर मिश्रण सुकून जाईल. बघा किती छान रंग आला आहे नाही? हा रंग सोड्यामुळे येतो, त्यामुळे तुम्हाला जर यामध्ये सोडा नको असेल तर घालू नये. वरून देखील मी थोडीशी गोल्डन डस्ट टाकून घेत आहे. 20-25 मिनिटं असं आपल्याला हे गार करायला ठेवायचं आहे. गार झाल्यावर हे लगेचच सुटून येतात. किती छान गोल्डन कॉइन झालेत नाही? गुढीवर देखील खूप सुंदर दिसतील. तुम्ही असा जर गोल्डन कॉइन साखरगाठी हार केला तर का बरं मुलं खाणार नाहीत? आणि म्हणून यंदाच्या गुढीपाडव्याला या प्रकारे गोल्डन कॉइन साखरगाठी हार करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये, सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.